तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी अशी छान तयार झाली आणि माहेरी गेले तेव्हापासून देवपूजा माझ्याकडेच होती, त्यामुळे छान छान देवपूजा केली. आणि तिथे ना दारावर रंग विकायला आली होती, त्यामुळे मस्त असे रंग आणि रांगोळी मी घेतली. मग आम्ही सगळा भजे, कुरडई, पापड, खीर, पोळी, वरण भात असा सगळा स्वयंपाक केला, कारण मम्मीला कुमारिकांना जेवू घालायचं होतं. त्यामुळे सगळा स्वयंपाक वगैरे आवरल्यावर कुमारिकांना बोलून त्यांचे पूजन करून छान छान त्यांना जेवू घातलं. त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि मग झाली जायची तयारी. इकडून जाताना एकच पिशवी असलेली मी तिकडून येताना दोन पिशव्या आणत होते. त्यानंतर आम्ही छान छान तयार झालो आणि मग निघालो रस्त्याला, कारण भैया थोड्याच वेळात आम्हाला घ्यायला येणार होता. मग भैया आला आणि आम्ही थोडा वेळ अशी बसची वाट बघत थांबलो आणि तिथेच एक सुंदर मंदिर होतं, तिथे बाहेर शिवलिंग होती, त्याचेच आरू पाय वगैरे पडून दर्शन घेतलं आणि मग बस न मिळाल्यामुळे शेवटी आम्ही रिक्षानेच प्रवास सुरू केला. आज मी, मयू, अक्का आणि आरू अशा चौघीजणी बसमधून जात होतो. त्यानंतर डोंगर, दऱ्या, सिग्नल असं सगळं काही पार करत आम्ही पोहोचलो TV सेंटरला. परत तिथे बस न मिळाली, आम्ही परत रिक्षानेच बिडकीनपर्यंत आलो आणि इथून आम्ही मामाच्या घरी गेलो होतो. तिथे असा सगळ्याच मुलांनी आरूला वेढा टाकला. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you for watching.